So hey what so आहेत, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ विंघोळ झाले मी, आपली गाडी बिडी सगळं शिकून आणलं मस्त की. आणि आता चाललो पप्पायासोबत कुठं? गावी नेतलसला. सो गाईज चाललो नेतलसला. काय काम आहे तुम्हाला सांगतो तिकडे गेल्यावर. आणि आता निघतो.
रोजची काम असतात, रोजची कामं असतात म्हणजे
हम्म. कामवाला माणूस म्हणून बिझी माणूस, शेड्यूल बिझी माणूस असते.
बिझी माणूस. रास काय काम आहे, यो काम आहे,
तुमची का तुम्ही बसल्या चहा पेत आणि टी व्ही बघत बसल्या, अंगणात लावली अजून.
यो काम आहे, तो काम आहे, नाही
मग नवरा जास्ती प्रेम वाटतं म्हणून चांगली.
रास कशी राग लई कशी
तुझ्या लगीनच ना आला.
पदे रंगले बघ रापास आहे ते रंग दाखवू.
तो काही जाता जातो थोडं नितलसला जातो. काहीच निघलो आता नितलसला जायला. तर आम्ही चाललो दादा पप्पा आणि हे कॉन्ट्रॅक्टर काका आहेत ते सोबत. म्हणजे आता कशाला झालं माहिती का, जे कॉल कॉलम पडतील त्यालाच ना पा, तर काहीतरी बाउंड्री मारायला चाललो, कॉलम पडतील त्याच्यावर सांगितलं तसं आता बघू. आणि इकडे आम्ही पोचू पोचू थोड्या वेळात. तो काय आता आले नितलसला, तर आपल्या घराच्या जागे तो बाउंड्री मारतो म्हणून, पण झाडं आहेत ते कापली नव्हती ना म्हणून बाउंड्री मारलं ना. तर पहिला आंबा भेटलं, पहिला म्हणजे झाडावर आपल्या सीझनचा. मी वरच्या तोडले आता.
गाईज, आम्ही इथं आईस आमचं बिल असेल.
किती वेळ आले कोणतं वाटतं रातची टी व्ही बघायला इथं सालाक.
फाईट.
काहीच टॅटू मारायचा एक फायदा आला.
टॅटू करायचा ना फायदा, मी बनवली म्हणून तुला दिली. झोपले कशी
ए सी बसल्यास ना मस्त. इथे काय झोप
सांगता बसली.
ये थांब मी तर तुझ्या अंगावर झोपले बदला.
तुझ्या अंगावर ना बसलो.
हो साईड साईड अख्खे
नाव असलं अख्खी दबवलेली ते.
अरे ना बसलो.
दबवले बिचारीला, माझ्या सोन्याला. झोप सोन्या.
सो काही एसी बसले आणि मॅगी. गाइस मॅगी खाने के लिए आ जाओ गाइस, आ जाओ जल्दी से. मॅगी खाता हूँ आणि मग लगेच जातो जिमला थोड्या वेळाने. सो गाईज मॅगी बिगी सिगी सगळा खाला आणि चाललो आता जिम खाण्याला. तर जिम जिमला आता जिमशी आल्यामुळे आता आपल्याला हल्दीला आज छोट्या याची हल्द ते छोटे आता कोण माहिती का, मी दादाच बोलतो माहिती आहे, मामा छोट्या मामा राहुल मामाचा बारका भाऊस, पण मी त्याला छोट्या दादा बोलतो. त्याची हळद आहे आज. राहुल मामाचा बारका भाऊस. तू काय मामा बोलतो याला? छोट्या बोलतोस ना? <laughs> मग मामा किती काय? तर त्या- त्या- त्याचं नाव काय आहे? सु सुशील ना? सुशील. तर राहुल मामाचा छोटा भाऊ सुशील, सुशील दादा. <laughs> तर त्याची आज हळद आहे. तर आपण आडिवलीला जाऊ, पहिले जिमशी जाऊन येऊ. तो काही आता जिमशी बाहेर आलो, बघू शकतो मी की एवढा घामाघूम झाला, तुम्हाला दिसत नसेल तो झाल्या. आणि दादाने पण एवढा घामाघूम झाले, पण दादाने काहीच केलं ना. दादा फक्त जाऊन तिथं आतमध्ये बसल्याने गेम खेळला होता इथं पब इथं रूम इथं चेंजिंग रूममध्ये ना दादा. आणि जिम भाई लाईट नाही, असं गरम होते रास. तर चाललो आता खेळायला वर्कआउट. रेडी वेडी झालो आता आणि म्हणजे मगाशी जिमशी आलो आणि चाललो आता अं, अं, कुठं आले हल्दीला? हा आडिवलीला चाललो. आपले छोट्या हळद आणि छोट्या मामाची छोट्या दादाची काही पण बोला चाललं हळद आहे, तर तिकडे चाललो. आणि मम्मीचा फुल बॅग बॅगी भरून चालल्यान, बसलाच चालल्यान
अय, तुझ्या मला लेट झालं.
माझे मुला.
हा मग.
तर आता चाललो आडिवलीला, सगळी रेडी झालो आम्ही. तर आता चला
बाय बाय.
मागं असतं बस जा बुरा.
हो चल.
तर चला जाऊ आता.
माय माऊलीच्या पायरीवर
Line line line.
मुसाब हा नाही. म्हणजे बाय काय रा कसला विचार भरले? तर काहीच तिथं सगळी बसले, नाचत कोण ना. कसं आता बरफचा बरफ बरफचा बरफ. अरे भाई सेठ, सेठ जा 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 जा. फोटोची आवडी, फोटोची आवडी.
हे नादीला गेले त्यांचे बारा वाजले, हे नादीला गेले त्यांचे बारा वाजले, सारे झाले त्याचे मंतर. राहुल भाई एक नंबर, राहुल भाई एक नंबर, नगा दो तो डोंबिवली लई डेंजर. राहुल भाई एक नंबर, नगा दो तो डोंबिवली लई डेंजर. बाबावाली हरिचंद्र ये दादा लगो, हरिचंद्र ये दादा.
बालकीला खांदा कोणी लाविला गो, बालकीला खांदा कोणी लाविला.
बालकीला कांदा कोणी लाविला गो, बालकीला कांदा कोणी लाविला.
ये महेश भाई आला ना आमचा, महेश भाई आला. ये महेश भाई आला ना आमचा, महेश भाई आला.
महेश भाई आला आमचा, महेश भाई आला, हे महेश भाई आला आमचा, महेश भाई आला.
ये महेश भाई मनाने लई दिलदार, ये दुसऱ्या रे देव त्याला आहे तर जीवन वातावरण त्याला त्याला. ये महेश भाई आला ना आमचा, महेश भाई आला. ये महेश भाई आला ना आमचा, महेश भाई आला.
महेश भाई आला आमचा, महेश भाई आला, महेश भाई आला आमचा, महेश भाई आला.
महेश भाई सगारीवाला नाव नाही गाजला. ये महेश भाई सगारीवाला नाव नाही गाजला. अरे नाव नाही गाजला, वयात सोन्यानं सजला. अरे नाव नाही गाजला, वयात सोन्यानं सजला.
नवलई गाजला वयंत सोन्यानं सजला, नवलई गाजला वयंत सोन्यानं सजला.
अरे ये मामा नाही ये मामा, तुझे भाज्याचे कार्याला. अरे ये मामा तुझ्यामध्ये बरी
मामा बसलाय पाटावरी, भाच्याला घेऊन मांडीवरी.
सखे भाज्याचे लग्नाला, सखे भाज्याचे लग्नाला, सखे भाज्याचे लग्नाला या मामा बसलाय गगनवनाला. भाज्याचे लग्नाला या मामा बसलाय गगनवनाला.
भाच्याचे लग्नाला यो
हाय रे. असं कुठलं गाव नाही रे, तिथं सुजित तात्याचं नाव नाही रे. असं कुठलं गाव नाही रे, तिथं सुजित तात्याचं नाव नाही रे.
असं कुठलंच गाव नाही रे, तिथं सुजित तात्याचं नाव नाही रे. असं कुठलंच गाव नाही रे, तिथं सुजित तात्याचं नाव नाही रे.
आवाज आहे सुजित तात्याच्या नावात, आता असतंय तात्या भाई नेहमी वजनात. हे आले ना गेले किती गजाले आपल्या भिवंडीचे साहेब ते नाव गाजे कपिल पाटील खासदार. आपल्या भिवंडीचे साहेब ते नाव गाजे कपिल पाटील खासदार.
आमच्या भिवंडीचे साहेबाचं नाव गाजे कपिल पाटील खासदार. आमच्या भिवंडीचे साहेबाचं नाव गाजे कपिल पाटील खासदार.
अरे जाईल जिल्ह्या देवा आमच्या मथुरची है हवा. अरे जाईल जिल्ह्या देवा आमच्या मथुरची है हवा. तात्या शेठ करतोय नावाना बिझनेस लाखात बक्षीस लावा. राहुल भाई करतोय नावाना बिझनेस लाखाचं बक्षीस लावा.
करतोय दावा नवीन दस लाखाचं बक्षीस लावा. राहुल भाई करतोय दावा नवीन दस लाखाचं बक्षीस लावा.
अरे मथुर या गावागावात नावात त्याच्या होतो या गावगावा. अरे गावागावात नावात त्याच्या होतो या गावगावा. अरे ये दोस्ती नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे गम रे, तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे. ये बाया मागोऱ्याला मागोऱ्याला कसा झाला बोल बायाला मागोऱ्याला. हे आयल्याला बाया अंगणी मानू मानू करा, मानू मानू करा, बायाचा मानू मानू करा. तरी कशावरी थांबल्या जे हारण माझ्या वयाचा. सोनियाचा हार. सोनियाचे हारण माझ्या वयाचा गार ग, वयाचा गार वाकर सोनियाचा हार ग. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी गेलेल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी गेलेल्या. मला पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या, मला पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायानो का ग तुम्ही रुसल्या? कधी हरली त्या जीवनी एका मनाती त्यावधी कधी होईना अर्धांगिनी. भारत का बच्चा बच्चा. ये हर घर में अब ये कहना, ये कहीं नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. ये जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाएंगे. ये राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे.
काहीच आता सगळं बंद झाले आणि सगळा कापल्यावाले भाऊस.
हा ना, मला वाटलं अरे संपल्यावर ना बरोबर आलो तुम्ही नाचायच्या टायमावर मागे गेलो, इकडे जेवायला बंद झाला, मागे तिकडे चालू झाला, तिकडे जेवून आलो.
बघला मी नाही, तू इथून असा तिकडे गेलास, बघला मी तुला तेव्हा मी नाचतो, मी तुला बघला. तो रुपास कुठं
अरे आम्ही शांती घेतली जरा ब्लॉग वर.
त्या- त्या-
हा आमची शांती आहे.
त्याला हरवले बघ. तोंड बघ, तोंड बघ, तोंड बघ, तोंड बघ.
नाही, ते पोराई जाम त्रास दिला त्याला.
ए ए जेवला का तू? ए गप्प बसा रे, गप्प बसा.
ए ब्लॉग बनवतो बघ तो ब्लॉग.
दादा नाही कर.
ए तो ब्लॉग बनवतो, बोल ब्लॉग मध्ये बोल.
बोल काहीतरी बोल. वैताग आले का
तुला जेवायला दिला? ए इकडे बघ.
बोल ना, दोन मिनिटं बोल ना.
ए तुला जेवायला दिला रुपांश?
नाही पोराई जाम मस्ती केली ती.
ए तुला जेवायला दिला?
ए प्रतीक
आई जेवायला दिला?
त्या तोंड बघ. या फोटो काढ तुमचा. हे सगळ्याचे फोटो काढलं. आई, मावशी, आई, मामी, मामी, मम्मी, आई, आई, माव मावशी, मावशी. शो.
खाली बसा.
ए पोरी खाली, पोरी खाली, ए पोरी खाली, खाली, वेदू, वेदू खाली, खाली. ए पोरा not allowed.
नको रे नको, आणजीत तुझी. ए ना तू दुसरं चिराग.
ए पोरा not allowed. पोर
ए पाठ फोटो तर काढते सोड.
बोल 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 बस.
आलत कुठं ना गाणी कुठं?
अरे पण हिचं गाणी का बंद झालं? तुम्हीच बंद केलं मला वाटतं असा.
नाही रजा,
तुम्हीच बंद केलं मला असं वाटतं. तुम्ही का बंद केलं?
मी त्याला करू, माझं पाय दुखलं, पाय दुखत होतं म्हणून केलं बंद.
तुम्ही का बंद केलं? ना मी ना गाडीच.
फोटो काढ ना, तो लॉक करत.
चलो चलो चलो, स्माइल दो, स्माइल दो गाइस.
पहिले त्याच्याकडे बघा, पहिले त्याच्याकडे बघा.
असा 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 नाही साईड हो.
आमचा गुच्छ खाली गेला, गुच्छ खाली गेला.
धन्यवाद धन्यवाद. अरे कशाला स्वागत केला माझा, कशाला स्वागत केला?
अरे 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 यो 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 घ्या,
हा आरती बिरती. साईड
अरे ही जास्त नाचली ना, हिने स्टेज तोडला
कुठं नाचले?
घ्या घ्या घ्या.
म्हणून ऑर्केस्ट्रा लय बंद केला.
सर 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 घ्या, सर घ्या, यो पण घ्या सर, यो पण.
ही जास्त नाचली, ही पण जाम नाचली, सगळ्यांनी जास्त आपला.
धन्यवाद गाईज, माझं स्वागत झालेलं आहे इथं.
झोप जा, निघलास जाऊन झोप जा.
हो
दादा आमदार झाल्याबद्दल त्याचे स्वागत.
खासदार आमदार नंतर.
खासदार ना आमदार. तुम्हाला नको, तुम्हाला नको, तुम्हाला नको.
हो नाही नको, हे पण पकडा, गुलाब ठेवा फक्त.
तसं पण ते स्वस्त होतं. आम्ही इथून इथं भेटलं आम्हाला, ते आम्ही दिले.
अच्छा असं आहे का? हा लय भारी लय भारी. वा थांब ना.
वाटते मान वाटते मान.
आता आता फक्त असं तिकडं लाव का आता. ए ए वैदू ये, वैदू ये.
राहू दे राहू दे राहू दे.
ये
थांब ना, थांब. मी पण लावीन माझी.
ये वैदू ये
हा माझी पण हळद नाही.
तू बी तू बी
ये का.
खूप छान खूप छान. तो गाईज पका नाचलो आणि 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 हा
आणि खूप मजा केली, नाचलो जाम. आता निघलो.
मला तर कोणतरी होतं त्याने ना आंबा पण फाडून दिला. मी सांगला मस्त आहे आंबा.
तर गाईज आता काय चालू चालू शिरीट चालू
याच्या करत असं काही नाही काय चालू असतं. पप्पा कुठे गेले?
भाई, दीड वाजले शिरीट चालू.
शिरीड ना यांचं असंच काही ना काय चालू असेल.
मग धावला रे, दीड दीड वाजता बॉम्ब आलता. बघून आलो मी. हा मी ते टॉर्च बंद करून नंतर कलर नाही थांबा. आता इथं आलो टायगरला. नाही तुम्ही मला बोलवता का?
तू ना रे स्वस्तीला
तुम्ही मला बोलवता?
चल
तुम्ही मला बोलवता का वाजते का?
मामा या ना. चला ना, चला ना.
बोलत म्हणजे कोणला येणार कोणला बोलवले.
आई बोलली जीवाव या ना.
नका, चला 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 ना,
चला
येता उद्या लगीन लावायला, लगीन लावायला येता.
चला चला
जीवाव बोलली आई. मग
चला चला चला.
तर यांना दोघींना सोडून. अरे तू कुठे इच्छा कुठे आली?
मी इकडून आले मस्त माई जागा ती. कुठं कर
यांना दोघींना ठेवलं इथं आणि आम्ही चाललो घरी.
मामा आता नाही तर नंतर याल ना.
चौकात जा, पोचल्या फोन करा.
सावकाश जातो बघू.
बाय बाय टाटा.
आता काय एक लगी एक लगी झाला आपला.
हो बाय बाय टाटा.
तर
बघूया आता
सकाळचे काय ते ते साडे आला का दुकान नाक्या बघू आज कोण असेल तर फोन करीन ज्या आईला ह्याची काय कुठं
फोन तर कर म्हणा. तू किती वाजता जाणार तू?
तर गाईज करूया आजच्या ब्लॉगला
जाणार ना, थांबणार ना तू?
ना कुठं जाणार ना मी.
इथंच एंड. आता मी काय तसं घरीच जाऊ.
हो, तुम्ही किती जाणार आरावीला?
येतं का?
जा चल.
हां तर गाईज आता घरीच जाऊ डायरेक्ट.
हा,
तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड.
मी येणार आहे, यांना घ्यायला. मग मी येणार यांना, मी शिरला लग्नाला शिरची येणार आहे मी.
कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी येणार अकरा वाजता येणार आहे मी.
गुड नाईट, शुभरात्री,
ये बघ याला दाखवला ग.
हा, अकरा वाजता येणार आहे मी.
बाय बाय. त्यांचा इथे कार्यक्रम चालले आतमध्ये. तिथे रे मोबाईल तर बघा.
जाऊ दे आता, सरळ सरळ घरी जाऊ दे. हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. तर काही दीड वाजता भावला आणि बोंबालचा काय कार्यक्रम आहे काय माहिती. दीड वाजता कुठला कार्यक्रम? पावणे पण वर्षी इथं. बापरे, हे कोणता कार्यक्रम दीड वाजता? तर काहीच निघतो आता घरी जायला डायरेक्ट. मजा आली. डायरेक्ट आता उद्या लग्नाला जाऊ. लग्न आपलं इथं खिडकाळलं आहे. पहिले घरी जाऊ चला.